आमदार फोन उचलली नाटला बोलावं लागेल अरे विखे पाटील काय तुरम खान लागून गेला का काय <laughs> विखे पाटील यांना आम्ही आवाहन करतोय राधाकृष्ण विखे पाटील या वस्तीमधून एलगार करतोय उद्या एकही घर पाडलं राधा कृष्ण विखे पाटलाला सुद्धा आम्ही सोडणार नाही मनुवादी डाव आहे दलितांचे बहुजनाचे घर पाडण्याचा डाव आहे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारतोय या राधा कृष्ण विखे पाटलाला हजारो घर पाडून ही जमीन कुणाच्या घशात घालायची हा प्रश्न मी तुम्ही को विचारतोय कोणत्या घालायची कोणत्या हराम पाडायची सुपारी दिली आहे आज आम्ही लहान लहान लेकरं इथं शिकतायत आमच्या आया बहिणी चेहरे सुटलेत संसार घरात आहे आणि हराम कौर चालेल मीटिंग पासून मिटिंग उद्या घर कसे पाडायचे अरे आम्ही चोर नाही तुम्ही जे म्हणलात ना ग्रामपंचायतची चूक आहे कुणाची चूक नाही पन्नास वर्षापासून इथं राहतोय ही आमच्या बापाची जमीन आहे आम्ही चोर नाही आम्ही कायद्याने मागणी करतोय जर चाळीस पन्नास वर्ष जर आम्ही राहत असू तर ती जमीन आमची होती ती कुणाची याच्या आधी होती आता काही गेलं नाही त्याच्यामुळे डोक्यातून काढून टाका याच्या सात बाऱ्यावर काय लिहिलंय आट्यावर काय लिहिलंय हे सगळं काढून टाका तुम्ही चाळीस वर्ष इथं राहताय ना बोला चाळीस वर्ष राहताय ना तुमच्याकडे मतदान कार्ड आहे ना तुम्हाला घरकुल दिलेत ना तुम्हाला शाळा दिली ना तुम्हाला अंगणवाडी दिली ना तुम्हाला मंदिरं दिलेत ना तुम्हाला विहार दिल्यात ना मग तुमच्या काय बापाची जागा आहे का ही आमची जागा आहे कुठून आली तुमची जागा पण फार पिनला प्रॉब्लेम पैठणच्या आतमध्ये जाताना मोक्याचा एरिया डोळ्यात खुपतोय डोळ्यात खुपतोय या एरिया निळे पिवळे हिरवे झेंडे लागलेले डोळ्यात खुपताय लक्षात घालायची जमीन पोलिसांचा सहारा घ्यायचा बुलडोजर लावायचे दादागिरी करायची संघर्षामध्ये एखाद्या आया बहिणीचा विचार तर तुम्ही भरून देणार का राधा कृष्ण विखे पाटील उद्या आमच्या आया बहिणीच्या अंगावर जर बुलडोजर गेलं एखादा लेक रूम येला माणूस मेला तुम्ही भरून देणार का कोणत्या राज्यात राहतोय आम्ही कोणत्या देशात राहतोय देश आमच्या बापाचा आहे छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले शाहू महाराजांचा देश आहे अण्णाभाऊ साठेंचा देश आहे तुम्ही आमच्या अंगावर बुलडोजर चालवताय नोटीस पाठवता नाही या अभियंताला लाच कशी वाटली नाही आता शेपूट घालून बसलाय फोन उचली नाही शेपूट घातला आता फोन उचली नाही त्यांनी फक्त उद्या घर पाडून दाखवेत गाठ पंतरशी गरभीत <गर्दादे। ज़ागा> विचाराय तुमच्या मीटिंग बिटिंग तत्काळ थांबवा उलटोजरची कारवाई थांबवा आणि आम्हाला आमचं घर हक्काचा आमचा अधिकार आम्हाला बहाल इकडे येऊ नका पाडलं आम्हाला राहुल नगर संजय नगर आणि दाळवाडीत घुसायचा प्रयत्न करायचा वाटतं यांच्या माग कोण आहे ना यांच्या नाही उद्या जर एकही व्हिडिओ व्हायरल झाला तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देश पाठीमाग उभा केल्याशिवाय आम्ही शांत पाहतो मंत्री फडणवीस उद्या जर कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रात बिघडला तर जर या कारवाई दरम्यान काही झालं तर सर्वस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील त्यांनी असणारे लक्षात घ्यावं कृष्ण विखे पाटलाला फोन लावला म्हणे आता आम्ही बोलतो सांगतो खासदार म्हणतोय त्यांना बोलावं लागेल म्हणजे खासदार म्हणतायत की राधा विखे किशन विखे पाटलाची कारवाई हा राधा किशन विखे पाटलांना काय कारखाना टाकायचा आहे का फॅक्टरी टाकायची काय करायचं या जागेच मला वाटत असेल आता पैठणची निवडणूक झाली त्यांचा प्लॅन बघा आमदार की खासदार की झाली ही बी झाली आता या लोकांना पाळलं तर यांचा फायदा काय का? मत घेत नाही तुमचे आता तुमची गरज कधी दोन हजार एकोणतीस ला तोपर्यंत तुमची गरज आहे का म्हणजे आमचं मत चाललं तुम्हाला आमचं मत चाललं एक घेताना तुम्ही विचारलं नाही इरिगेशन मध्ये राहता का <दखे> आमचं मत बरा निघन होत आमचं मत बरा निघाल होतं आम्ही धड धाकत माणसं पण निगल होतो पण <दखे> <तुनाँ दाम्याद लीगर। दखे> आज आम्ही आणि झालो होतो काय न्याय यतनाथ शिंदे साहेब हे परवडणार नाही